शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व चालू बाजारभाव पाहायला मिळतात. तर आपण सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, अकलूज बाजार, मोडनिंब बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करतो. सांगोला बाजारातील माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घरबसल्या सांगोला बाजार, अकलूज बाजार, मोडनिंब बाजार अशा सर्व महाराष्ट्रातील बाजारातील गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करू आणि तशा प्रकारचे व्हिडिओ बनवू. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. पिलीव.
पिलीव. किती वेळ येताची ही?
ही तिसरी येतच आहे.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाईम आहे हिला?
हिला अजून 15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस. किती पिळी दुसऱ्या हाताला?
ही दुसऱ्या त्याला 12-12 पिळली एका टायमाला.
12-12 लिटर एका टायमाला, दोन टायमाला 25 लिटर. टाईम किती दिवस आहे हिला?
हिला अजून 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस. शेतकरी आहे का?
हां,
किती किंमत सांगता हिची?
याची किंमत सांगतोय 75,000.
75,000 फक्त. बघू शकताय मित्रांनो, 75,000 किंमत सांगितली.
काय पोझिशन बिघडा काय ना बाजारची.
कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार डाऊनच आहे हो,
डाऊनच आहे,
एवढा हाय लेवलमध्ये नाही.
हाय लेवलमध्ये नाही. बरोबर, ठीक आहे. 75,000.
5 मिनिटात फोन यायला लागला इथं. डेअरी उघडाय कोण जायचं मग?
तिसरं वेत. किती पिळली दुसऱ्या हाताला?
काय झाले?
15-16 लिटर एका टायमाला, दोन टायमाला 30 लिटर. किती टाईम आहे अजून हिला? 20 दिवस.
जावा पडतेस म्हणा तू थांबते.
20 दिवस टाईम आहे मित्रांनो. 30 लिटरची गाय आहे, बघू शकताय. कासला वगैरे गाय जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे. किती किंमत सांगता हिची? 1.5 लाख रुपये. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली. आपण 75ची पण गाय बघितली आणि 1.5 लाखाची पण गाय बघितली. ही 75ची गाय आहे, ही 1.5 लाखाची गाय आहे. दोन्ही गायीमध्ये काय फरक आहे कमेंटमध्ये सांगा. ही किती येताचे? ही बी तिसऱ्या येताची आहे. वेली आहे काय? खाली काय आहे? खाली कालवड आहे.
किती दिवस झाले येऊन?
4 दिवस झाले.
येऊन 4 दिवस झाले. हे किती पिळते?
ही 14-15.
14-15 एका टायमाला. दोन टायमाच 30 लिटर. दोन टायमाच 30 लिटर पिळते मित्रांनो. गाय बघू शकताय तुम्ही, कासला वगैरे सडातला अंतर बघू शकताय. 30 लिटर. ही जी किती सांगताय?
ही 1,30,000.
1,30,000. मोबाईल नंबर सांगा की.
90 75
90 75 33 52 91.
52 91.
ठीक आहे, बघू शकताय मित्रांनो. अजून आपण बाजारातील गायींच्या किमती कव्हर करणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा, म्हणजे आपण तशा प्रकारचे व्हिडिओ बनवू. दाताला चौसा आहे. किती वेळ त्याचे? पहिला रो. किती दिवस टाईम आहे ह्याला अजून? 15 दिवस. 15 दिवस टाईम आहे मित्रांनो. चौसं कालवड आहे. गाव कुठलं? आसू. किती सांगता याचं? 85,000. 85,000 सांगितले मित्रांनो. पहिल्यावर कालवड आहे, दाताला चौसा आहे. सडाला पाक्याला बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
7276130359.
7276130359. पहिला रो कालवड आहे, 85,000. पहिला रो. दाताला दोन दात आहे. किती दिवस टाईम आहे याला अजून? येलय काल वेलय काय? किती पिळेल पहिला रोला? 25 लिटर दोन टायमाचं. बघू शकताय मित्रांनो, पहिला रो आहे, वेलेला आहे. सडाला वगैरे बघू शकताय तुम्ही. किती सांगताय याचं?
31.
1,30,000. 1,30,000 किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
90 96 86 39 19.
90 96 86 39 19. 1,30,000च कालवड आहे ही मित्रांनो आणि ही 85,000च कालवड आहे. दोन्हीत काय फरक आहे कमेंट करून सांगा. दाताला चार दात आहे. व्यवहार चालू आहे ह्याचा, बघू शकताय. पहिला रो चार दात कालवड आहे.
हात घालून बघा मामा, ते खाली बसल्याशिवाय
किती दिवस टाइम आहे ह्याला? 10-12 दिवस. किती किंमत सांगताय? किंमत
किंमत 90,000.
90,000. व्यवहार चालू आहे. कितीला मागणी होती? 80,000ला मागणी होती. चार दात वासरू आहे. 90,000 रुपये किंमत सांगितली. 80पर्यंत याची मागणी होती. कितीला जाईल कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करूया. दुसऱ्यांदा येईल आहे. किती दिवस झाले येऊन? 1.5 महिना. पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? 6-6 लिटर दोन टायमाचं.
एका टायमात 6 लिटर, दोन टायमात 12 लिटर. गाव कुठलं? उपळाई खुर्द, माढा तालुका. किती सांगता हिचं? 40. शेतकरी आहे का व्यापारी? मोबाईल नंबर सांगा की. 91 46 40 65 55. पार्टी काय आहे, दोन टायमात 12 लिटर दूध चालू आहे. 40,000 रुपये किंमत सांगितली आहे. किती येताचे? दुसऱ्या येताचे. दाताला
दाताला 4 दात.
4 दात. किती पिळे पहिला रोला? पहिला रोला किती पिळे? 18 लिटर. हिचं किती सांगताय? किती सांगताय हिचं?
तिथं 85.
85,000. फायनल म्हणलं तर किती होईल हिचं?
फायनल 75.
75ला फायनल, 70ला मागणी होती.
70ला मागलं.
ही पुढली किती? ही पहिला रो आहे काय?
ही पहिला दोन दात आहे.
सडातलं अंतर बघू शकताय मित्रांनो. पहिला रो दोन दात कालवड आहे. वेल आहे काय?
हा येईल रात्री.
खाली काय आहे?
खाली कोंड आहे.
खाली खोंड आहे. हिचं किती सांगताय?
तिथं 95.
95,000. 95,000 किंमत सांगितली मित्रांनो. सडाला वगैरे सडातलं अंतर बघू शकताय. चार सड एकदम सामान आहे ते. किती पिळल पहिल्या रोला कमेंट करून सांगा. 95,000 सांगितले. मोबाईल नंबर सांगा की.
93 70 70
93 70 70 27 72.
27 72.
गाव कुठलं? नेरनेमगाव. ठीक आहे. तिसऱ्या वेताची, तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे? 8 दिवस. किती पिळी दुसऱ्या हाताला? हा, 18 लिटर दोन टायमाचं. किती सांगता हिचं?
हे दोन्ही टाइम एक 17-18 चालेल.
17-18 चालली. किती सांगता हिचं?
हे 22. त्याचं 85.
85,000. गाव कुठलं?
गाव कुडची, कर्नाटक.
कुडची, कर्नाटक. मोबाईल नंबर सांगा की.
81 97 92 51 40.
81 97 92 51 40. ठीक आहे. खुडची खुड
4 4 करतो.
4-4 लिटर. गाव कुठलं?
मांजरी.
मांजरी, सांगोला. किती किंमत सांगता हिची?
25 साल.
25,000. 25,000 फक्त किंमत सांगितली मित्रांनो. पार्टी काय आहे, दोन टायमाचा 8 लिटर दूध चालू आहे. गाभण वगैरे काय आहे का?
एक महिना झाला भरवून आता.
एक महिना झाले गाय भरवून. मांजरी सांगोला इथं जवळचीच गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
99 22 37 88.
99 22 37 88 24. ठीक आहे. लरो दाताला, दाताला दोषे. पहिल्यावर पाडे, दाताला दोषे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? 10 दिवस. गाव कुठलं?
मायणी विटा, विटा मायणी. पहिला रुपाडे. दोन दात आहे म्हणला काय? दोन दात पहिला रुपाडे मित्रांनो, बघू शकताय. सडाला पाक्याला. किती किंमत सांगता याची?
95.
95,000. 95,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. विटा मायणीतून आलेली कालवड आहे. मोबाईल नंबर सांगा की.
96 65.
96 65
33 30 40.
33 30 40. ठीक आहे. पहिला रुपाडे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. तर तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते नक्की कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवूया मित्रांनो. आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये अजून गायींच्या किमती कव्हर करणार आहे. व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.